या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आजचा आपला व्हिडिओ आहे महिन्याभरात काय घडलं किंवा महिन्याभरात जे काय आपले प्रश्न आहेत, दिव्यांग मित्रमैत्रिणींचे आपले प्रश्न जे काय आलेले तर त्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ आहे. महिनाभर म्हणजे एक जून ते तीस जूनपर्यंतचं. तर या पहिला काय घडलं ते सांगतो आणि त्याच्यानंतर प्रश्न उत्तरांकडे आपण वळूया. तर पहिलं घड गोष्ट घडली ती म्हणजे आपलं उपोषण झालं, म्हणजे आपलं म्हणजे बच्चूभाऊंचं उपोषण झालं. बच्चूभाऊंसोबत पन्नास पंचावन्न जे काही शेतकरी बांधव असतील किंवा वृद्ध असतील, म्हणजे वृद्ध असतील, काही आजा आजो आजी आजोबा बसले होते, काही दिव्यांग मित्रमैत्रीण आपले बसले होते. तर उपोषण पन्नास पंचावन्न लोक तिथे उपोषणाला बसले होते, ते म्हणजे आठ जूनला बसले होते. त्याच्यानंतर विविध संघटनांनी त्याला सपोर्ट दिला, म्हणजे आपल्या जे काही दिव्यांगांचं आंदोलन झालं किंवा दिव्यांगांचं उपोषण झालं त्याला सपोर्ट दिलं. मग ते दिल्लीतील शेतकरी संघटना असतील किंवा पक्ष असेल किंवा महाराष्ट्रातील शेतकरी संघटनेचे पक्ष असतील किंवा विविध विरोधी पक्ष असतील किंवा छोटे मोठे संघटनांनी सुद्धा भाऊंना पाठिंबा दिला. या गोष्टी घडल्या. त्याच्यानंतर तेरा तारखेला जे काही महसूल मंत्री आहेत चंद्रशेखरजी बावनकुळे हे येऊन आश्वासन दिले की दिव्यांगांचे ज्या काही निर्णय आहेत तर ते घेतले जातील आणि शेतकऱ्यांचे पण निर्णय घेतले जातील. तेरा तारखेला हे आश्वासन दिलं, पण याच्यावरतीही भाऊंचं समाधान झालं नाही. त्याच्यानंतर भाऊंनी सांगितले की लेखी आश्वासन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडलं जाणार नाही. तोपर्यंत डॉक्टर असतील, म्हणजे डॉक्टर्स, सरकारी डॉक्टर्स असतील किंवा कलेक्टर असतील किंवा जिल्हाधिकारी असतील, हे सगळे येऊन भाऊंची भाऊंना विनंती करत होते की भाऊंनी उपोषण सोडावं, कारण भाऊंची तब्येत बिघडत चालली होती, भाऊंच्या किडनीवरती पण परिणाम होत चालला होता. त्याच वेळेला भाऊंचा मुलगा देवाभाऊ असेल किंवा भाऊंची पत्नी म्हणजे आपल्या वहिनी असतील किंवा भाऊंचे मोठे बंधू यांनी आंदोलनात पाठिंबा दिला किंवा आंदोलनात सहभागी दाखवला सहभाग दाखवला आणि भाऊंचा मुलगा असेल किंवा भाऊंचे मोठे बंधू असतील ते सुद्धा उपोषणाला बसले होते. तर या गोष्टी घडल्या. त्यानंतर चौदा तारखेला ज्याला उदय सामंत लेटर घेऊन आले, लेखी लेटर आश्वासन घेऊन आले आणि सांगितलं की तीस तारखेच्या पुरवणी मागण्यांमध्ये दिव्यांगांचे जे काही प्रश्न असतील तर ते सोडवले जातील म्हणून सांगण्यात आलं किंवा पेन्शन वाढ करण्यात येईल म्हणून सांगण्यात आलं. त्याच्यानंतर भाऊंनी उपोषण सोडलं. भाऊंनी एका विधवा महिला किंवा दिव्यांग महिलेच्या हातून ज्यूस पिऊन उपोषण आपलं सोडलं त्यांनी. तर या गोष्टी घडल्या. त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला भाऊंनी एक पत्र काढलं आणि पत्रामध्ये सांगितलं की म्हणजे भाऊंचा आता वाढदिवस होतोय नाही, पाच जुलैला वाढदिवस होतोय, तर त्या दिवशी वाढदिवस न साजरा करता किंवा मला जर शुभेच्छा द्यायच्या असतील तर कोणतंही बॅनर लावायचं नाही, कोणतेही हार घेऊन यायचे नाहीत, कोणतेही गुच्छ वगैरे असले काही गोष्टी घेऊन यायचे नाहीत. तर सात तुम्हाला जर द्यायचे असेल शुभेच्छा वगैरे तर तुम्ही सात तारखेला जे आंदोलन होते म्हणजे पाच तारखेला जे काही पदयात्रा निघणार आहे भाऊंची, जे म्हणजे कर्ज माफ कर कर्जासंदर्भात शेतकऱ्यांचे कर्ज जे काही हे आहे रद्द करा किंवा कर्जाचं जे काही बर्डन लावलेलं आहे तर ते रद्द करा म्हणून एक अडीचशे किलोमीटरचं जे काही पदयात्रा निघते तर त्या पदयात्रेच्या सातव्या सात तारखेला जिथं असणार आहेत भाऊ तर तिथे येऊन तुम्ही जे काही तुमचं योगदान असेल तर ते योगदान देण्याचा प्रयत्न करा, हेच फक्त भाऊंच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. तर या गोष्टी महिन्याभरात घडलेल्या आहेत. आता आपण वळूया जे काही प्रश्न उत्तर आहेत तर त्या प्रश्न उत्तरांकडे. पहिला प्रश्न म्हणजे एक विचारला गेला होता की अंगणवाडी सेविकेमध्ये दिव्यांग महिलांना वयवाढ दिली नाही तर त्याच्याबद्दल काय करू शकतो, त्याच्याबद्दल आपण तक्रार करू शकतो. जिल्हाधिकारी असतील किंवा तहसीलदार असतील यांच्याकडे आपण तक्रार करू शकतो किंवा महिला व बालकल्याण मंडळाकडे किंवा महिला व बालविकास मंत्री ज्या काही आहेत तर त्यांच्याकडे आपण तक्रार करू शकतो आणि त्याच्यावरती दाद मागू शकतो. आपण जे काही डॉक्युमेंट्स जमा केले होते तर ते डॉक्युमेंट्सचा प्रो प्रूफ देऊन आपण ते त्या गोष्टी करू करू शकतो किंवा महिला आयोगाकडे सुद्धा आपण त्याचा न्याय मागू शकतो. या गोष्टी आपण करू शकतो. पण कसं आहे की याला न्याय मिळायला खूप वर्ष निघून जातात, तर त्याचं तेवढं आपले थांबण्याची ताकद पाहिजे किंवा तेवढं थांबण्याची सहनशीलता आपल्याकडे पाहिजे, तर त्या गोष्टी होऊ शकतात. आता दुसरा प्रश्न म्हणजे आपण रेल्वे स्टेशनमध्ये किंवा रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये स्टॉल टाकू शकतो का? स्टॉल म्हणजे व्यवसाय करू शकतो का आपण? तर हो, करू शकतो. फक्त काय असतं, त्या रेल्वे स्टेशनची मंजुरी आपल्याला लागते, ते मंजुरी पत्र घ्यायचं असतं आणि ते मंजुरी पत्र घेतल्यानंतर आपल्याला स्टॉल टाकता येतो किंवा ते जिथं दाखवतील जागा, जिथं दिशा ठरवून देतील त्या दिशेवरती किंवा त्या जागेवरती आपण ते स्टॉल टाकू शकतो. तर त्यांच्याकडून आपल्याला मंजुरी घ्यावी लागते. सेम प्रोसेस बस स्टँडमध्ये सुद्धा आहे. बस स्टँडमध्ये सुद्धा वेळोवेळी पेपरमध्ये ॲड्स निघतात, तर तिथं सुद्धा आपण स्टॉल टाकू शकतो किंवा नगरपालिकेच्या समोर किंवा पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल त्यांच्यासमोर किंवा त्यांच्या हद्दी हद्दीमध्ये सुद्धा आपण स्टॉल टाकून आपले जे काही बिझनेस आहे तर ते बिझनेस करू शकतो. आता बिझनेस संदर्भात विषय निघाला म्हणून अजून एक प्रश्न आला होता की मला कर्ज हवं आहे. एका आपल्या दिव्यांग मित्राने विचारला होता प्रश्न की मला कर्ज हवं आहे व्यवसाय करण्यासाठी, तर व्यवसाय करण्यासाठी कर्ज कुठे मिळेल? तर तुम्हाला जर दीड लाखापर्यंत कर्ज पाहिजे असेल तर तो तुम्ही समाज आपल्या जिल्हा परिषदला जाऊन जिल्हा परिषदला जाऊन दिव्यांग विभागात जाऊन एक फॉर्म मिळतो बीज भांडवलचा. बीज भांडवलचा फॉर्म भरून तुम्ही बँकेमध्ये सबमिट करू शकता आणि बँक जर मंजूर करत असेल तर ते तुम्ही लोन घेऊ शकता. दीड लाखापर्यंत तुम्हाला लोन मिळतं. त्याच्यासोबतच तुम्हाला ते जर ते लोन मंजूर झालेलं प लेटर असतं तर ते लेटर तुम्ही किंवा पावती घेऊन जाऊन तुम्ही सा परत जिल्हा परिषदला जमा कराल तर तुम्हाला तीस टक्के अनुदान हे त्याच्यावरती मिळतं. तर ही एक गोष्ट आहे. पर जास्ती कर्ज पाहिजे असेल तर तुम्ही नॅशनलाइज बँकेकडून कर्ज काढायचं असतं आणि त्याच्या सबसिडीसाठी उद्योग भवन असेल किंवा आपलं महामंडळ दिव्यांग महामंडळाकडे आपण ती फाईल जमा केली तर त्याच्याबरोबर सोबत डॉक्युमेंट जमा केले की जे काही आपण लोन काढलेलं आहे तर त्या लोनवरती आपल्याला सबसिडी मिळते, पस्तीस टक्के चाळीस टक्के अशी सबसिडी मिळ दिली जाते. तर त्याही गोष्टी आहेत. त्याच्यानंतर अजून एक की दिव्यांगांना अनुदान किती आहे, तर दिव्यांगांना अनुदान ग्रामीण लेवलला दिव्यांगांना अनुदान दीड हजार आहे. आता तुम्हाला अनुदान म्हणजे तुम्हाला वाटत असेल की पाच टक्के जे काही ग्रामपंचायत देते ती, तर काही ठिकाणी ती त्याला पाच टक्के अनुदानाला अनुदान म्हणलं जातं, काही ठिकाणी पेन्शनला अनुदान म्हणलं जातं किंवा म जे काही मजुरी दिली जाते तर त्या मजुरीला जे काही पगार म्हणतात तर त्याला सुद्धा जे अनुदान म्हणलं जातं. तर आपल्या आपल्या भागानुसार त्याचं म्हणजे नाव शब्द बदलतात. तर या गोष्टी आहेत. तर आपल्याला अजूनपर्यंत दीड हजार पेन्शन आहे. हे मी सा आज व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तोपर्यंत सांगतोय, कारण तीस तारखेला उदय सामंतजींनी आश्वासन दिलं होतं, लेखी आश्वासन दिलं होतं की तीस तारखेच्या पुरवणी मागण्यामध्ये म्हणजे पावसाळ्या अधिवेशनामध्ये जे काही दिव्यांगांची पेन्शन वाढ केली जाईल. तर आतापर्यंत मी व्हिडिओ शूट करतोय तोपर्यंत तरी कोणतीही वाढ आपल्या दिव्यांग पेन्शनमध्ये केलेली नाही आहे. तो तर आपले दीड हजार पेन्शन आहे आणि पाच टक्के निधी, जो पाच टक्के निधी काही ग्रामपंचायती या हजार रुपये देतात, काही आठशे देतात, काही पाचशे देतात, काही दोन हजार देतात, दीड हजार, अडीच हजार, पाच हजारपर्यंत देतात. पण नगरपालिकेमध्ये जास्ती मिळतं. नगरपालिकेमध्ये पाचशे पाच टक्के निधी हा जवळपास सात हजार, आठ हजार, दहा हजार, पंधरा हजार असा दिला जातो.
पंचवीस पंचवीस हजारापर्यंत दिलेला मी ऐकलेला आहे. परत नगरपालिका, काही नगरपालिका या महिन्याला दिव्यांगांना पेन्शनसुद्धा देतात. मग ते शंभर टक्के असतील तर वेगळी, ऐंशी टक्के असतील तर वेगळी अशी पेन्शन दिली जाते. मुंबईसारखे, पुणा, नागपूरसारख्या किंवा अकोल्यासारख्या शहरांमध्ये ते दिली जाते. तर ही गोष्ट पेन्शनची झाली. अजून एक म्हणजे अंत्योदयचा लाभ आम्हाला मिळत नाही. तर अंत्योदयचा लाभ मिळत नाही म्हटल्यानंतर आपल्याला अन्न पुरवठा विभागाला जायचं आहे. अन्न पुरवठा विभागामध्ये जर तुमच्या रेशन कार्डमध्ये, आता समजा माझंच उदाहरण देतो, माझ्या रेशन कार्डमध्ये माझं नाव आहे, माझ्या आईचं नाव आहे, माझ्या वडिलांचं नाव आहे, माझ्या बहिणीचं नाव आहे. तर या तिघांचं रेश आधार कार्ड झेरॉक्स आणि माझं आधार कार्ड झेरॉक्स, माझं हँडिकॅप सर्टिफिकेट, एवढं तीन घ्यायचं, तिथं जमा करायचं आणि सांगायचं मला अंत्योदयचा लाभ हवा आहे. आणि जर लागत असेल, ते जर मागत असेल तर पन्नास हजारच्या आतला उत्पन्न दाखला, उत्पन्न दाखला पण आपण देऊन तिथे ते जमा करायचं. त्याच्यानंतर दोन चार महिन्यांनी आपल्याला ते काय अंत्योदयचा लाभ आहे, जो काय पस्तीस किलो धान्याचा लाभ आहे, तर तो चालू होतो आपल्याला. तर या अंत्योदय झालं. जर अजून एक त्यातून अंत्योदयच्या त्याच्यातून अजून एक प्रश्न विचारला होता की मला रेशन कार्ड फोडून पाहिजे आहे, तर फोडून रेशन कार्ड कुणाला मिळतं? पहिली गोष्ट क्लिअर करतो तुम्हाला. फोडून रेशन कार्ड फक्त ज्याला ज्या ज्याला एखादा भाऊ आहे किंवा दोन भाऊ आहेत, तीन चार भाऊ आहेत, त्यांनाच ते रेशन कार्ड फोडून मिळतं. जर तुम्ही तुमच्या आई वडिलांना एकूण एक असाल किंवा तुम्हाला एखादी बहीण किंवा दोन चार बहीण आणि एक तुम्ही एकूण एक मुलगा एकूण एक असेल तर ते फोडून रेशन कार्ड मिळत नाही. आई वडिलांपासून फोडून आपल्याला रेशन कार्ड मिळत नाही. आई वडिलांचं नाव हे आपल्याच रेशन कार्डमध्ये राहतं. तर या गोष्टी आहेत. आता याच्यात नंतर अजून एक म्हणजे व्यवसाय झालं ई रिक्षा संदर्भात. ई रिक्षा संदर्भात सुद्धा सा वारंवार प्रश्न विचारला जातो की अजून परत योजना कधी सुरू होणार आहे. तर याच्या संदर्भात आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार बनवणारच आहोत, कुणाला मिळणार आहे कुणाला नाही त्याच्या बाबतीत. पण थोडक्यात सांगतो की आता ई रिक्षाचा फॉर्म लवकर सुटणार नाही आहे, कारण मागे दोन वर्ष सुटलेला आहे, त्याचे लाभार्थीच अजून खूप वेटिंगला आहेत. त्याच्यामुळे नवीन फॉर्म सुटतील का नाही सांगता येत नाही. आणि एकदा जर फॉर्म तुम्ही मागे भरला असाल तर तुमचा फॉर्म पाच वर्ष व्हॅलिड आहे, पाच वर्ष चालू राहतो फॉर्म तुमचा, त्याच्यामुळे काळजी करू नका. ई रिक्षाचा लाभ हळूहळू सगळ्यांनाच मिळणार आहे. सगळे जे काही कोण गरजवंत आहेत गरजवंत आहेत तर त्यांना मिळणार आहे. तर जास्ती या याच्यामध्ये प्रश्न आले नव्हते, पण तरीही प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून एक, तुमचं U D I D card हरवलं असेल, हरवलं आहे, एकांची कमेंट होती की माझं U D I D card हरवलं आहे, तर तुम्ही स्वावलंबन वेबसाईटला जाऊन किंवा यू डी I D ॲपला जाऊन तुम्ही परत एकदा अप्लाय करू शकता. अप्लाय करून तुम्हाला ते U D I D card पा पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला तुमच्या घरपोच होतं. मला मिळालेलं आहे, मला आता दोन चार दिवसाच्या मागेच मिळालेला आहे. मी जवळपास चौदा पंधरा तारखेला अप्लाय केला होता, तर ते दहा बारा दिवसामध्येच मला घरपोच ते मिळालेलं आहे. या गोष्टी आहेत. परत गाई म्हशी पशुसंवर्धनाचं जे काही गाई म्हशीचं फॉर्म सुटले होते तर ते तीन जूनलाच बंद झालेले आहेत. आता तुम्ही चौकशी कराल किंवा आता फॉर्म भरायचा प्रयत्न कराल तर नाही आहे ते. आता जे लाभार्थी आहेत त्यांची यादी लागण्याचं दोन दिवसातच लागेल, म्हणजे दोन जुलैलाच ती यादी लागणार आहे. त्याच्यामुळे त्याचं जे काही रक्कम पंचवीस टक्के रक्कम भरण्याचे पण प्रोसेस सुरू होईल आणि त्याच्यानंतर जे काही आपल्याला लाभ मिळणार आहे तर ते लाभ मिळायलाही सुरू होतील. या महिन्यामध्ये जास्ती प्रश्न आले नव्हते, पण जितके प्रश्न आले होते तितक्या प्रश्नांची उत्तरे मी देण्याचा प्रयत्न केला आहे.
जे काही प्रश्न होते तुम्हाला अजून एक म्हणजे व्यवसायाला राहायला घर नाही आहे तर ग्रामपंचायत आपली राहायला घर देण्यासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा द्यावी लागते, तसा जी आर आहे. तुम्हाला जर जी आर हवा असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मला कमेंट करा. व्हॉट्सअपला कमेंट करण्यासाठी शेवटी नंबर देतोय, तर त्यात नंब का मेसेज करा, मी तुम्हाला ते जी आर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तुम्ही फक्त ग्रामपंचायत एरियामध्येच नाही, नगरपालिका एरियामध्ये राहत असाल आणि तुम्हाला व्यवसायासाठी जर जागा हवी असेल तर दोनशे स्क्वेअर फुटापर्यंत जागा ही नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल आपल्याला देते, तर त्याचा जी आर पण आहे. आणि काही भरपूर साऱ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना आपल्याला दोनशे स्क्वेअर फूट जागा अलर्ट करून दिलेली आहे, जागा मिळवून दिलेली आहे, मिळालेली आहे. त्याच्यामुळे ते ही प्रयत्न करू शकता आणि त्यातून ही व्यवसाय करू शकता. दिव्यांग जॉब्स वेकन्सीज भरपूर येत आहेत, त्यामध्ये फॉर्म भरत चला. काही दिव्यांग मित्रमैत्रिणी आपले खाजगी जॉबसाठी विचारत होते, पण गव्हर्नमेंट जॉब्स निघत आहेत, खाजगी जॉबसाठी आपल्यालाच प्रयत्न करावा लागतो. अजून एक म्हणजे अजून एक प्रश्न विचारला गेला होता की ॲट्रॉसिटी आपण दाखल करू शकतो का? जर आपण म्हणजे आपल्यावरती कोणी आक्षेपार्ह शिवीगाळ केला असेल, आपली मारहाण केली असेल किंवा आपल्याला दिव्यांगांच्या वरती दिव्यांगाला उद्दे उल्लेखून बोलला असेल किंवा उद्देशून बोलला असेल तर आपण नक्कीच ते तक्रार दाखल करू शकतो आणि त्याच्यावरती न्याय मिळवू शकतो किंवा त्याच्या <clears throat> जे काय आपल्याला न्याय मिळवायचा असतो तर ते मिळवू शकतो. आपल्याला वकीलसुद्धा फ्रीमध्ये पुण्याचे जे काय आपलं दिव्यांग आय आयुक्तालय आहे किंवा तिथं दिव्यांगांचं आपलं ऑफिस आहे तर तिथून आपण दिव्यांग वकीलसुद्धा आपण मागवू शकतो आणि वकीलसुद्धा आपल्याला द्यावं लागतं सरकारला, सरकार असेल किंवा कोर्टाला द्यावं लागतं आपल्याला, त्याच्यामुळे त्याचासुद्धा खर्च आपल्याला शून्य कॉस्ट बसू शकते. तर ॲट्रॉसिटी असेल किंवा जे काही तक्रार आहे तर ती तक्रार करू शकतो. आणि जर मुलींना त्रास देत असतील, मुली दिव्यांग आपल्या मुली आहेत, दिव्यांग मुली काही हॉस्टेलवरती राहतात, काही पी जी करून राहतात, काही जॉब संदर्भात घरापासून लांब राहतात, तिथं कोणी आपल्याला त्रास देत असेल तर तुम्ही नक्कीच पोलीस कंप्लेंट करू शकता. पोलीस कंप्लेंट पोलीस दखल घेत नसतील, पोलीस आता भरपूर असे द दखल घेत नाही आहेत, मग त्याच्या त्यावेळेला तुम्ही ऑनलाईन जे काही महिला आयोग आहे आपलं महिला आयोगाकडे तक्रार करू शकता आणि आपल्याला न्याय मिळवून घेऊ शकता किंवा आपला न्याय आपल्याला न्याय मागू शकता. तर याही गोष्टी तुम्ही करू शकता. काही दोन तीन मुलींची तक्रार आली होती की मुलींच्यावरती त्रास देत आहेत, मुलींना टॉन्टिंग करतायत किंवा मुलींना त्रास देत आहेत, मुलींना वेगवेगळ्या भाषेत बोललं जाते किंवा शिवीगाळ केली जाते, या गोष्टी होत आहेत, तर त्या गोष्टीबाबत पण मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. परत तुमचे शेजारी पाजारी सुद्धा तुम्हाला त्रास जर त्रास देत असेल, तुमची चूक नसताना त्रास देत असतील, तुमची चूक असताना त्रास देत असतील तर तुम्ही सूडबुद्धीने तक्रार करू शकत नाही. सूडबुद्धीने तक्रार तर तुम्ही करू शकता, पण तुम्हाला त्याच्याबद्दल न्याय मिळेल की नाही मिळेल याच्या बाबतीत मी सांगू शकत नाही. परत अजून एक आता शेवटी म्हणजे ज्या प्रश्नोत्तर तर मी दिलेले आहेत उत्तर सगळे देण्याचा प्रयत्न केला आहे. आता एक शेवटी मी तुम्हाला नंबर कशासाठी दिला आहे तर तुमच्या सोयीसाठी दिला आहे. तुम तुम्हाला सोय व्हावी, तुमची जे काही गरज आहे किंवा तुम्हाला जे काही गरज म्हणण्यापेक्षा तुम्हाला जे काही तुम अडचणी येत आहेत किंवा अडचणींचं तात्काळ निराकरण व्हावं म्हणून मी तुम्हाला नंबर दिलेला आहे. पण याचा अर्थ असा नाही आहे की तुमची सोय होते पण माझी गैरसोय करू नका तुम्ही.
कारण मलाही म्हणजे मी नंबर दिलाय का दिला आहे की बाकीचे को तुम्ही मला सांगा कुठला यूट्यूबर आहे किंवा कुठले यूट्यूब चॅनल्सवाले आहेत किंवा कुठले दिव्यांगांना काम दिव्यांगांसाठी काम करणाऱ्यांनी यूट्यूबला नंबर व्हायरल केला आहे किंवा नंबर आपला पर्सनल नंबर जाहीर केला आहे आणि कवा पण फोन करा म्हणून. तर यामध्ये सांगायचं काय आहे, तुमची सोय ज कधी असते दहा ते पाच या टायमात तुम्ही काही पण कुठली कागदपत्र ओळखण्याचं कुठलं काम करण्याचं काम करू शकता ना. असं रात्री दहा वाजता अकरा वाजता किंवा सकाळी पाच वाजता सहा वाजता रात्री अकरा बारा वाजता सुद्धा तुम्ही फोन करून जर त्रास देत असाल तर मी फोन तुमचा कसा उचलेन. आणि बरं तुमचा फोन उचलला नाही मी दहा अकरा बारा वाजता दहा अकरा बारा वाजता मी जर मी जर तुम्हाला फोन केला तर तुम्ही उचलणार आहे का, मला एक सांगा, या प्रश्नाचं उत्तर मला द्या. तर तुम्ही तुमचा फोन मी उचलला नाही की तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज करता, व्हॉट्सअपला मेसेज करून सांगता की मी तुम्हाला फोन करतो आणि तुम्ही माझा फोनच उचलला नाही, असं का करताय तुम्ही, नंबरच का देताय, तुम्ही नंबरच देऊ नका, मग तुम्हाला फक्त हेच येतं म्हणजे तुम्हाला नंबर फक्त व्हायरल करायचा होता का, तुम्हाला आमच्याशी बोलायचं नाही आहे का, तुमच्याकडे काय नव्हतं तर तुम्ही असं का केलं, असले अर्वाच्य भाषेमध्ये तुम्ही बोलता तर हे चुकीचं आहे. मी उघड उघड बोलणारा माणूस आहे, म्हणजे जर चुकीचं असेल तर चूकसुद्धा तुम्हाला दाखवून देणारा माणूस आहे मी, त्याच्यामुळे असं नका करू उगाचच. म्हणजे एक ठीक आहे ना, आठ साडेआठपर्यंत फोन करायचं, सकाळी दहा नंतर किंवा नऊ नंतर फोन करणं हे योग्य आहे ना. फोन करा तुम्ही, मेसेज करा, आणि जर रात्री तुम्हाला एवढंच बोलावं असेल तर मेसेज करायचं ना, फोन करणं कितपत योग्य आहे. व्हॉट्सअप कॉल करता तर व्हॉट्सअप कॉल लाग उचलला नाही की तुम्ही नॉर्मल कॉल करता, पण हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे मी मी असं पुढे म्हणजे निर्णय घ्यायला मला तुम्ही भाग पाडू नका की पाच नंतर किंवा रात्री आठ नंतर तो नंबरच बंद करून ठेवावा लागेल, असं ही वेळ आणू नका. फक्त जेवढी सोय होते त्याचं बाकीच्यांना त्रास करू होऊ देऊ नका. कारण काय होते, तो तुम्ही जी चूक करताय त्याच्यामुळे बाकीचे जे काही दिव्यांग मित्रमैत्रिणी आपले त्यांना अडचणीच्या वेळेला मी मदत करू शकणार नाही. कारण असं जर मोबाईलच बंद ठेवला मी तर त्यांचं जे काही त्यावेळेला अडचणीत असतील त्यांना एखादी अडचण इलेव्हन्थ आवरला त्यांना एखादी अडचण आली आणि त्या अडचणीत मी तुम्हाला त्यांना मार्ग काढू शकणार नाही. आणि तुम्ही रात्री दहा अकरा वाजता पण फोन करता, याच्या बाबतीत पण मला काय त्रास नव्हता, पण दहा अकरा वाजता फोन करून तुम्ही काय विचारताय, पेन्शन वाढ कधी होणार आहे, ती मिटिंगच कधी लागणार आहे, ते भाऊ उपोषणालाच कधी बसणार आहेत, या असले म्हणजे किरकोळ प्रश्न विचारता. या प्रश्नांची उत्तरं तात्काळ तुम्हाला मिळालीच पाहिजेत असं काही नसतं ना. तर अर्जंट प्रश्न असतात, म्हणजे काही तात्काळ अडचणी असतात. म्हणजे आता समजा एखादी मुलगी रस्त्याने चालली आहे किंवा एखादा दिव्यांग आपला रस्त्यावरून चालू आहे आणि त्याला काहीतरी अडचण आली आहे, त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे म्हणा, किंवा त्याचं त्याला कोणीतरी त्रास देते तर त्याच्याविरुद्ध त्या त्याच्याविरुद्ध ॲक्शन घ्यायची आहे, किंवा एस टीमधून प्रवास करतोय तो कंडक्टर त्रास देतोय तर त्याच्याविरुद्ध काहीतरी त्याला काहीतरी जी आर हवा आहे, किंवा काय इलेव्हन्थ आवरला कोणत्याही गोष्टी लागत असतात ना, मग त्यावेळे त्या गोष्टी कामाच्या असू शकतात की आपली पेन्शन वाढ कधी होणार आहे किंवा हे कोण कधी होणार आहे हे आपण तात्काळ विचारू शकत नाही. म्हणजे रात्री विचारायच्या गोष्टी नाहीत ना या, या दिवसभरात कधीही विचारू शकतो आपण किंवा दुसऱ्या दिवशी विचारू शकतो. एवढ्या रात्री आठवले म्हणून रात्री फोन करून विचारणं हे चुकीचं आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. तर या गोष्टी होत्या. आता नंबर देतो, परत एकदा नंबर देतोय, पण नंबरचा वापर चांगल्या कामासाठी करा किंवा योग्य कामासाठी करा. नंबर मिळाला म्हणून उगाच टाइमपाससाठी फोन किंवा टाइमपाससाठी फोन करा, पण कधी वेळ असते ती टाइमपाससाठी फोन करण्याची, एवढंच मला सांगायचं होतं. तर नंबर आहे की चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो एक त्र्याऐंशी पंच्याऐंशी या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता, मेसेज करू शकता आणि माझ्याशी संपर्क साधू शकता.
जे काही गरजेच्या गोष्टी आहेत तर त्या गरजेच्या गोष्टी पार म्हणजे जे काही मान्य करून घेऊ शकता किंवा तुमचे प्रश्न सोडवून घेऊ शकताय. अजून एक म्हणजे एक प्रश्न राहिला की जे काही परराज्यातील एस टी येत आहेत, बसेस येत आहेत, तर ते आपल्याला दिव्यांगांना लाभ देत नाहीत, तर असं नाही आहे. एका मित्राचा आपला प्रश्न होता की असं नाही आहे, कर्नाटकातल्या बसेस येतात तर त्या आपल्या महाराष्ट्राच्या हद्दीत असताना महाराष्ट्राचे जे काही नियम आहेत किंवा महाराष्ट्राचे जे काही लाभ आहेत तर ते देतात. फक्त आपण महाराष्ट्रातून कर्नाटकात प्रवास करत असू आणि महाराष्ट्र हद्द सोडून जर कर्नाटकात गेलो तर ते आपल्याला लाभ मिळत नाही, तिथं फुल्लच तिकीट काढावं लागतं. या गोष्टी आहेत. किंवा गुजरातमधून गुजरातच्या एस टी आपल्या इथं प्रवास करत असतील किंवा आपल्या इथं फिरत असतील तर आपण त्याचा लाभ आपल्या महाराष्ट्रात घेऊ शकतो. गुजरातमध्ये गेल्यानंतर आपल्याला तो लाभ मिळत नाही. या गोष्टी आहेत. फक्त ह्या एस टी आम्ही कुठल्या बोलतोय, ऑल ओव्हर महाराष्ट्र फिरणाऱ्या नगरपालिकेच्या ज्या काही एस टी असतात तर त्याच्यात नगरपालिका हद्दीत राहणाऱ्या लोकांनाच त्याचा लाभ मिळतो, बाकीच्या कोणत्याही लोकांना लाभ मिळत नाही. हा शेवटला एक म्हणजे राहिल्यासारखा वाटला प्रश्न म्हणून मी उत्तर दिलं. आणि अजून एक म्हणजे तू फक्त दिव्यांग दिव्यांग करतोस म्हणून एकानं आपल्या कमेंट केली होती मित्रांनो, दिव्यांग दिव्यांग करतो, संजय गांधी निराधारची पेन्शनचं बोलत जा. अरे एकच विषय आहे का आपल्याला, संजय गांधी निराधार पेन्शन म्हणजेच दिव्यांग आहे का? दिव्यांग दिव्यांग मी का करतोय, कारण दिव्यांगाचे जे काही प्रश्न आहेत, दिव्यांगाच्या ज्या काही समस्या आहेत त्या मांडण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्हाला विनंती करेन की तुम्ही माझे व्हिडिओ नाही पाहिला तर चालेल, तुम्ही अनसबस्क्राईब केला तरी सुद्धा चालेल. असं नाही की तुम्हाला कोणतीही जबरदस्ती मी केलेली नाही आहे की माझे व्हिडिओ बघा किंवा मला तुम्ही कमेंट करा म्हणून, असं कोणालाच मी कधीच म्हणलेलं नाही आहे माझे व्हिडिओ बघा म्हणून. कोणी पण सांगावं मला की मी तुमचे व्हिडिओ माझे व्हिडिओ बघा म्हणून तुम्हाला मी प्रोत्साहित केलंय किंवा जबरदस्ती केली, असं कोणतीही गोष्ट केलेली नाही आहे. त्याच्यामुळे उगाच वाईट कमेंट करण्याआधी थोडा विचार करा. जे आपल्याला जमत असते त्या गोष्टी आपण दुसऱ्याला बोलू शकतो, जर आपल्याला जमत नाही तर दुसऱ्याला काय बोलण्याचा अधिकार आहे? तुम्ही करून दाखवा. मग तुम्ही मी जे प्रयत्न करतोय त्याच्या म्हणजे माझे प्रयत्न चुकीचे वाटतात ना, जे बरोबर प्रयत्न आहे तर ते प्रयत्न तुम्ही करून दाखवा, मग मी गप बसतो. एवढ्या गोष्टी आहेत. अजून काय असेल तर व्यक्त होतच जाईन. एखादा प्रश्न राहिला असेल, मी काय प्रश्न पहिला वाचलेले आहेत आणि मग मी तुम्हाला उत्तर देतोय, कारण माझ्या हातामध्ये किंवा वही वगैरे काही नाही आहे किंवा पे मोबाईल वगैरे नाही आहे, त्यातून प्रश्न वाचून तुमची सांगण्याचं. एकदा मी प्रश्न वाचलेले आहेत तर त्या प्रश्न लक्षात ठेवून उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एखाद्याचा प्रश्न राहिला असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला किंवा फोनला संपर्क साधू शकता आणि मला तुमचे प्रश्न सोडवून घेऊ शकताय. एवढंच सांगायचं होतं. आता आपण भेटूया पुढच्या महिन्यामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.